नेपाळचा असला हाल बघून ना मनात कसं काय बाय होतंय. काय हे नेपाळचं हाल झालंय. जगाला शांतीचा मार्ग देणारा देश नेपाळ, ह्या राजकारण्यानं ह्या नेपाळचं असं वाईट अवस्था करून ठेवली मित्रांनो. पण भावांनो, नेपाळच्या भावांना माझं सांगणं आहे मित्रांनो, तुम्ही ताण नका घेऊ. तुमचे महाराष्ट्राचे भाऊ आहेत ना तुमची सगळे गोष्टी दाखवायला. मला माहीत आहे, जर मी आता तुमचे हे व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकतोय तर लवकरच माझं यूट्यूब चॅनल पण नेपाळ सरकार बॅन करायला लावणार आहे. पण तुमच्यासाठी मी एवढं पण करायला तयार आहे मित्रांनो. गेलं तर गेलं आपलं यूट्यूब चॅनल. काय हे काय हाल लावून ठेवलेत नेपाळच्या सरकारने त्यांच्या जनतेचे. मित्रांनो, बघू शकता रस्त्यावरती उतरले तो ते त्यांच्या अधिकाराला मागताय. तुमचे पॉलिटिक्स लोक मोठमोठे त्यांच्या मुलाला शाळेत घालताय, कुठे हिंडायला पाठवतायत. जर ते आम्ही आमच्यासारखी सामान्य नागरिक जर त्याला ते जर सोशल मीडियावरती टाकत असेल, जर तुमचा पर्दाफाश करत असेल आणि तुम्ही डायरेक्ट सोशल मीडियाला जर बॅन करत असेल तुमच्या घोटाळ्यामुळे, तर काय करणार हो? आम्हाला यावंच लागणार रस्त्यावरती. नेपाळ सरकार त्यांच्या नागरिकांवरती आतंकवादी असल्यावानी AK-47 धडाधड गोळ्या चालवत आहे. नेपाळच्या पुऱ्या हॉस्पिटलमध्ये लाशाच लाशा दिसत असे आहे. जर असली जर सरकार असेल आणि जर आपल्या नागरिकांवरती जर गोळ्या घालवत असेल हे राजकारणी लोक, तर काय म्हणावं यांना? थोडी पण दया येत नाही का तुम्हाला? काय हो, तुम्ही काय करून ठेवलंय? अहो, हे जग शांतीनं चालवू द्या की असले राजकारणी लोकांना तुडवलं पाहिजे. नेपाळच्या असल्या नागरिकांचे हाल बघून आहे ना मनात असं भयानक वाटतंय मित्रांनो. बघू शकता ह्या बुटाची अवस्था काय झाली आहे. तो बूट सर्व रक्ताने माखलेला आहे, तरी पण या सरकारला दया येत नाही आहे आणि तिथल्या नागरिकांवरती धडाधड हे बंदुकीने वार करत आहे. असल्या सरकारचं धिक्कार असो, बॉयकॉट.